आता मी आलेले आहे आमच्या बांगडीवाल्या बाई, तर त्यांच्याकडं आणि ह्या आमच्या आई, मान्यवाल्या आई, तर त्यांची मान्य पण दाखवते. त्यांनी मला कशासाठी बोलावलेलं आहे? हा?
हादग्याची फुलं घ्यायला.
हा, तर त्यांच्या हादग्याची इथं झाड उगलेलं आहे. हे बघा, इथं बांगड्या आहे त्यांच्या, मस्तपैकी बांगड्या भरतात आमच्या बाई. थांबा, तुमचं दुकान दाखवू बांगड्यांचं. तर हे बघा, इकडं आतमध्ये दुकान आहे, असं बांगड्यांचं दुकान आहे बाईंचं. मस्तपैकी बांगड्या बिंगड्या. कोंबडं <laughs> लहान लहान मुलांना विकण्यासाठी आहे ते खेळायला म्हणून. हे बघा, कोंबडं बिंबडं आहे वरती. आणि आईंचं पण टपरी आहे, तर गोळ्या बिस्किटांची इथं शेजारीची, ती पण दाखवते. आणि खास बोलावलेलं आहे हादग्याची फुलं, तर त्याचं काय बनवतात आई, सांगा ना.
त्याची भजी, भाजी.
हा, तर मी तर काय अजून बनवलेले नाहीये.
भजी इतकी टेस्टी लागतात ना.
<laughs> तर ते आईंनी बोलावलं, बाईंनी मला आवाज दिला का ये तुला हादग्याची भाजी ने किंवा भजे काढतं. चला, आपण ते झाड बघू आता. तर बघा, आता मला आमच्या आई आणि बाई वानवळा देण्यासाठी ना कशा झोंबून आहेत. तर हे हादग्याची फुलं तोडतात. हे बघा, मी तर अजून कधी हे झाड पण पाहिलेलं नव्हतं, पण छानपैकी झाड आहे. बाजारात विकायला फुलं येतात, पण काय कधी नेऊन पाहिलेलीच नाही आहेत. बाई, बघू दे हातामध्ये तोडले कशी. तर हे बघा, सफेद सफेद मस्तपैकी फुलं आहेत. हे बघा, आईंनी पण तोडले. तर करू आपण एका पिशवीत जमा. तर हे बघा, इकडून असं झाड दाखवते मी. हे बघ, किती सारी फुलं लागलेली आहे आणि छोटंसं झाड आहे ना बाई. तर हे बघा, इथं कळ्या आहेत बघा, हे कळ्या आहेत अशा आणि उमलल्यावरती असं मोठं फुल होतंय. ते एकदम छोटंसं झाड आहे. लय नका वाकू, मोडून जायचं. हे बघा, छोटंसं झाड आहे, पण आले चांगले मस्तपैकी त्याला हादग्याची फुलं. मी पहिल्यांदाच पाहिले बरं का बाई झाड हे.
त्या खंडोबाच्या माळात आहे ना.
खंडोबाच्या माळात कोण गेले का बघायला मग?
हे बघ, याच्यातला असा कोंबडा काढायचा.
हा.
आणि ती भाजी, हे मागचा देठ काढायचा, देठ काढायचा आणि त्याची भाजी बनवायची, भजे बनवायचं.
पानांची ते ह्याची ना नुसती?
हा.
मधला देठ आणि आतमध्ये काय कोंब आहे ना एक?
हा, कोंब काढायचा.
पाठीमागचा देठ आणि कोंब
आणि ते पाठीमागचं.
हा. किती तोडलाय बघू दे आई फुलं. तर हे बघा, वटीमध्ये आईंनी एवढी तोडून दिल्यात. हा, टाका आता पिशवीमध्ये. तर चला, आता आपण या हादग्याच्या फुलाची भाजी बनवून बघू छानपैकी. आता आपल्याला वानवळा दिलेला आहे. काय दाखवते आहे बाई?
अगं मनीषा, बघ इथं बटाटा आलाय. हा, यो कसे लाईनीत
हे बघा, इथं रान बटाटे आहेत.
हा.
तर वेल आहे एक आणि असं लांब लांब पर्यंत पांगत गेलंय. आणि याची पण भाजी बनवित आहे का बाई?
हा, याची पण भाजी बनवते.
तर हे बघा, इकडं पण आलंय ह्या साईडला, हे बघ.
वर मस्त येते याच्यावर.
हा ना, हे बघा. हा.
हात पुरण का त्याला? काय वेगवेगळं लावलंय हे बटाटे वेलाचे मी कधी पाहिले नाही अजून.
नाही.
हा हा, लईच बाई वेग.
तिथं तुझा हात पुरल तेवढा आणि सुका करून खाऊन बघ.
हा. तर हा रस्ता आहे आणि रस्त्याच्याच कडेला इकडं आमच्या बाईंचं आणि आईंचं दुकान आहे बघा. आईची छोटीशी टपरी आहे आपली, गोळ्या बिस्किट काय काय आहे ना. <laughs> तर दोघी मैत्रिणी आहे, शेजारी शेजारी दुकान आहे. आणि मला बाईंनी आपल्या शेजारी बोलवलं होतं हादग्याची भाजी न्यायला. आणि आपल्या बघा इथे आईंची ही टपरी आहे. काय किती सारं सारं काय काय माल आहे, काय काय आहे बाई सांगा तुमच्या टपरीत.
पेपर आहे, कुरकुरा आहे, गोळ्या, बिस्किट.
हा, तर हे बघा.
सगळं आहे.
असं म्हाताऱ्या माणसाला आता काय घरी बसून करमत नाही, त्यापेक्षा काहीतरी आहे का नाही?
काहीतरी उद्योग करायचा.
हा, काहीतरी उद्योग करायचा, गोळ्या बिस्किट विकायचे. त्या निमित्ताने सगळे लहान लहान पोरं एकत्र येतात, बोलणं भेटणं बसणं होते आणि 2 रुपये कमवणं होतं आहे की नाही?
हा.
तर असं मस्तपैकी आईंचं दुकान आहे. तर चला, आले होते मी हादग्याची भाजी न्यायला, आता घरी गेल्यावर आपण भाजी बनवून बघू. करा बाय करा.
भाजी बनव, भजी काढ, मस्त लागत.
करा बाय आपल्या व्हिडिओमध्ये, बाय बाय करा.
Bye bye.
तर मंडळींना आपल्याला बनवायची आहे हादग्याची भाजी. तर हे बघा, आपल्याला वानोळा आलेला छान अशी हादग्याची फुले मी निवडून घेतलेली आहे. हे जे काही फुल आहे त्यामध्ये असा कोंब असतो, तर हा मधला कोंब फक्त काढायचा असतो. तर स्वच्छ असे हे फुले धुवून मी घेतलेले आहेत आणि हे सगळे कोंब असे काढून घेतलेले आहे, कारण हा कोंब ठेवायचा नाही तर भाजी कडवट होती. तर छानपैकी इकडे मी कढईमध्ये कांदा परतवलेला आहे मैत्रिणींनो. तर थोडंसं आता मसाले टाकून घेणार आहे. तर आपण थोडीशी जिरी टाकून घेतोय, त्यानंतर थोडीशी हळद पावडर आणि मिरची पावडर अर्धा चमचा आणि गरम मसाला अर्धा चमचा. तर आता हे सगळं आपण हे बघा कढईमध्ये ठेवलेलं आहे, तर परतून घेणार आहे. सगळं एकदम मस्तपैकी मिक्स झालेलं आहे, कारण कांदाही आपला छान परतलेला आहे. आणि मला त्या आईंनी सांगितलेलं आहे त्याप्रमाणेच मी ही भाजी बनवते मैत्रिणींनो. तर एकदम पौष्टिक अशी ही भाजी असते आयुर्वेदिक. तर हे बघा, त्यामध्ये मी टाकणार आहे मुगाची डाळ. तर मुगाची डाळ भिजून ठेवलेली आहे. तर थोडंसं परतून घेणार आहोत. ते 2-3 मिनटं ठेवलं का ही डाळ जरा एकदम मऊसूत अशी शिजेपर्यंत ठेवणार आहे आणि मग वरतून हादग्याची फुलं टाकणार आहे मैत्रिणींनो, कारण हादग्याची फुले खूप पातळ असतात म्हणून पटकन होतात. तर थोडंसं चवीनुसार मीठ पण आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर आपली डाळ बघा छानपैकी इथे वाफ पकडलेली आणि शिजलेली आहे. त्यानंतर आता आपण हे हादग्याची फुलं मैत्रीण टाकून घेऊया मग कढईमध्ये, कारण हे खूप पातळ असतात, अगदी झटपट होतात मैत्रिणींनो. आणि थोडंसं चवीनुसार आता मी मीठ टाकून घेणार आहे, एवढंसंच मीठ आपलं बास होणार आहे.
तर असं परतून घेऊ आता ही भाजी, एकत्र मिक्स करणार आहे. तर मी कधी केलेली नाही आहे मैत्रीण भाजी, पहिल्यांदाच आपला ट्राय आहे, पण बघूया आता कशी होती ही हादग्याची भाजी. तर हादग्याच्या फुलांची भाजी हे बघा. आणि आता वरतून मस्तपैकी आपण कोथिंबीर टाकून घेऊ. तर जास्तीची कोथिंबीर टाकलेली आहे मैत्रिणीनं. इकडे बघू शकताय आपली भाजी तर खूप सुंदर आणि सुरेख दिसते मैत्रिणींनो, आणि चव तर एकदम अप्रतिमच झाली असणार आहे, कारण छान असा सुगंध सुटलेला आहे ह्या भाजीचा. अगदी झटकापट होणारी ही भाजी आहे मैत्रिणींनो. तर कशी वाटली आपली हादग्याच्या फुलांच्या भाजीची रेसिपी सांगा सगळ्यांनी. वानोळा भेटली होती आणि पहिल्यांदाच केलेली आहे ट्राय, तर अशी झालेली आहे आपली भाजी. शुभ दुपार मंडळींनो. तर बघा आपला छानपैकी हिरवा गार असा आपल्या गायांचा घास आहे आणि आता मला तो घास कापण्यासाठी जायचा आहे, पण त्यापूर्वी आपल्या गायांच्या शेडचं काम अगदी जोरदार चाललेलं आहे आणि आता निम्मार्ध जवळपास होत आलेलं आहे. तर मी ते दाखवते मैत्रिणींनो. तर हे बघा अगदी आपलं इथे घर आणि घराच्या इथे आपलं हे गायांचं शेडचं काम चाललेलं आहे. तर आता अगदी वरती पत्रे बित्रे पण टाकून झाले ते. तर हे सगळं असं बांधकाम चाललेलं आहे, अजून कुठं प्लास्टर वगैरे करायचं चाललं आहे. आणि जे काही पत्रे आहेत ते सगळे टाकून झालेत मैत्रिणी, हे बघा. आणि मधीच आपलं आंब्याचं झाड पण आलेलं आहे. तर आपल्याला झाड तर लागतंच आहे, कारण झाडापासून आपल्याला छान अशी सावली भेटती, फळं खायला भेटतात, म्हणून झाडाला आम्ही काही डंकसुद्धा लावलेला नाही आहे. तर मस्तपैकी झाडाला आपल्या इथं असा पार होणार आहे. तर साईडनी पण आता असे इटांचे ठोकळे वगैरे लावून मस्तपैकी आपण पार बनवणार आहे. तर असं जोरदार आपलं चाललेलं आहे काम. तर मिस्त्री लोकांची आपल्या लगबग चाललेली आहे कामाची. तर जी काही खोली बांधलेली आहे आपण तिच्यामध्ये चाललेलं आहे फरची बसवायचं काम. तर चाललेली अशी मिस्त्री लोकांची आपली लगबग कामाची. शेडला पत्रे टाकून झालेत आणि बघा अर्धच बांधकाम केलेलं आहे पाठीमागून, कारण गायांसाठी पूर्ण बांधकाम नाही करत आहे, कारण मोकळी खेळती हवा पण लागतीये उन्हाळ्या दिवसामध्ये यायला, आणि थंडीच्या दिवसामध्ये थंडी वाजतीये, परंतु आपण साईडने शेड नेट बांधून घेणार आहे म्हणून जरा अर्धवटच भिंत बांधलेली आहे. आणि इथे बघा असं खाचा पाडून गायांना बांधण्यासाठी, आणि ही आहे गायांची गव्हाण चारा खाण्यासाठी. तर असं छानपैकी बांधकाम झालेलं आहे आपल्या इकडं.